मग उगाच आपल्यामध्ये आगी लावण्यासाठी म्हणून तुम्ही ते वक्फ बोर्डाचं बिल का आणलं? बरं, आणलं तर आणलं, हिंमत होती तर बहुमत तुमच्याकडे असताना मंजूर का नाही करून दाखवलं तुम्ही? मंजूर का नाही करून दाखवलं? नोटबंदी तुम्ही आम्हाला विचारून केली होती, आम्ही तुमच्यासोबत होतो. पण सगळे मंत्री, कॅबिनेट मंत्री असं म्हटलं जातं की त्यांना लॉक करून मोदी बाबा एकटे टीव्हीवरती गेले आणि आज रात बारा बजे लोकांना वाटलं बारा बजे काय होणार देव जाणे, नोटबंदी. मग आज बहुमत तुमच्याकडे असताना हे विधेयक मांडण्याचं नाटक हे थेरं का केलं तुम्ही? शिवसेनेचे खासदार उपस्थित नव्हते. अरे नव्हते, कारण मी स्वतः दिल्लीत होतो, माझे सगळे खासदार माझ्यासोबत होते. आणि त्या बिलावरती चर्चा करण्याचं जर ठरवलं असतं तर माझे जे खासदार आहेत ते येऊन बोलले असते, काय बोलायचे असते ते.
केवळ खुर्ची करता, खुर्चीच्या राजकारणाकरता अशा पद्धतीने ही वक्तव्य केली जात आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी WAQF Board रद्द करायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांच्या जागा जमिनी ताब्यात घ्यायला पाहिजे की ज्या ठिकाणी चुकीचं काम चालू आहे, जमीन लाटण्याचं काम सुरू आहे, अशा पद्धतीची जमिनी ताब्यात घेतली पाहिजे, घेतल्या पाहिजेत, अशी भूमिका हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. परंतु त्यांचा वारसा सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी आजचा हे वक्तव्य करून बाळासाहेबांच्या विचाराचा अपमान केलेला आहे.